100% खरी माहिती आहे. तर चला जाणून घेऊया.
हा आहे राणी महाल, क्वीन्स ऑफ पॅलेस. छत्रपती श्री शिवरायांना आठ राण्या होत्या: सोयराबाई, पुतळाबाई, काशीबाई, सहीबाई, गुणवंतबाई, लक्ष्मीबाई, सकवाराबाई, सगुणाबाई. परंतु राजधानी रायगडावरती मात्र सहा राण्या राहत होत्या, कारण की सहीबाईंचं निधन हे राजगडावरती झालं होतं शंभू राजा अवघे 2 वर्षाचे असताना. दुर्दैवाने सईबाईंनी कधी रायगड पाहिला नाही. दुसऱ्या होत्या पुतळा राणी, त्या खाली पाचाडगावमध्ये राहत असत. मग हा एका राणीचा एक माल, सहा माल एक लेवलमध्ये एकसारखे दिसतात. याच्यावरती उतरतानाची कवळं, सागवानी लाकडाचं छत होतं. गेलं कुठं? तर रायगडावर दिनांक 10 मे 1818ला इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल प्रॉथर, मेजर हॉल यांनी खालच्या पोटल्याच्या डोंगरावरून गडाच्या दारूच्या कडावरती तोफेंचा मारा झाला. मारा इतका प्रचंड ठरला की आपला रायगड 11 दिवस जळत होता. जे काही सागवानी लाकडाचं छत आणि उतरतानाची कौळ होती ती जळून गेलेली आहेत. सध्या रायगड आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट इंडिया, भारतीय पुरातत्व विभागाच्या ताब्यामध्ये किल्ला आहे. त्यामुळे किल्ल्याचा मेंटेनन्स आता आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट पाहतं, जे आपलं 25 रुपयाचं पर पर्सन तिकीट का.